नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जो डेमो आहे, आज मिरची लागवड उन्हाळ्यामध्ये मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये कशा पद्धतीने करावे हे आपण आज थोडक्यात माहिती बघू. तत्पूर्वी माझ्या तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण साधारण उन्हाळ्यात मार्च एप्रिलमध्ये मिरचीची लागवड करीत असताना कशा प्रकारचे आपण वाण निवडावे जेणेकरून की आपले या महिन्यामध्ये साधारणतः तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असतो, यामध्ये आपल्या कुठल्याही क्रॉपचं नुकसान होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. सर्वप्रथम आपण असे वाण निवडा की ज्या वाणाचे पान म्हणजे लीप जे मोठाले असतात, म्हणजे लांब लांब असतात आणि दर्जेदार असतात, अशा मिरची वाणाची आपण निवड करू शकता. कारण यामध्ये जे मोठाले जर पानं असतात, लीप मोठे असतात, तर या महिन्यामध्ये जास्तीत जास्त आर्द्रता टेम्परेचर असतो, त्यामुळे आर्द्रता टिकून ठेवणे हे अत्यंत गरजेचे असते या महिन्यामध्ये. कारण जाड जे पानं असतात मोठाले हेच आर्द्रता जास्तीत जास्त टिकून ठेवतात. कारण सूर्यप्रकाश जे जे तीव्र किरण असतात हे प्रखर असतात, या किरणमुळं जास्तीत जास्त क्रॉपचं या मिरचीवरल्या पिकाचं नुकसान होतं. त्यासाठी आपण जास्तीत जास्त अशा वाणाची निवड करा की ज्याचे लीप मोठे असतात, त्या लीपमध्ये आर्द्रता जास्तीत जास्त ओलावा हे टिकून राहतो. म्हणून अशा प्रकारे आपल्याकडे एक साधारण मार्केटमध्ये बरेच वाण असतात, पण परंतु आपण एका वाणाची शिफारस करतोच, ज्यामध्ये की हे जे वाण आहे हे एक <clears throat> Sharayu Sharayu Mangalam बायोसीड आहे. यामध्ये के एच पी पाचशे पासष्ट हे या कंपनीचं वाण आहे. यामध्ये ज्याची जे मिरची आहे साधारण हे पोपट्या रंगाचे आणि लांब व तिखट आहे आणि चवदार आहे. यासाठी या आपण वाणाची मार्च एप्रिल महिन्यासाठी आपण निवड करू शकतो. आता यामध्ये आपण साधारण लागवड करीत असताना कोणी वाफ्यामध्ये लावीत असेल, कोणी मल्चिंग पेपर लावीत असेल, शक्यतोवर आपण मल्चिंग पेपरवरच लावावी. ज्या पद्धतीने तुम्ही लावता दोन बाय <clears throat> म्हणजे तीनचा बेड असेल किंवा चारचा बेड असेल, अशा तुमच्या रानाच्या हिशोबानं तुम्ही याची लागवड करू शकता. यामध्ये साधारणतः आता मिरचीचा जो आकार आहे, जो म भरपूर पोपटी रंगाचा आहे आणि खाण्यासाठी अतिशय चवदार या पाचशे पासष्ट मिरचीचा खाण्याची चव आहे. यामध्ये साधारण ही आता जर मार्च एप्रिलमध्ये आपण लागवड केल्यानंतर साधारण ही एक पावसाळा भरपूर टिकते. यावेळेस याला मार्केट भरपूर येते, कारण मार्केटची त्यावेळेस याला जास्त मागणी असते. त्यामुळं ह्या जास्तीत जास्त आपण पाचशे पासष्ट के एच पी पाचशे पासष्ट या शरयू मंगलम बायोसीडची आपण निवड करावी, कारण हे एक उन्हाळ्यासाठी चांगलं वाण आहे आणि दर्जेदार आहे. अशा वाहनाची जर निवड केली तर आपल्याला याचा भरपूर फायदा होतो. या माध्यमामधून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळतो. आणि तसेच जर आणखी पुन्हा एक यावर जो रोग आहे, जे येणारा जे कोकडा आहे, याचा जे व्हायरस आहे याच्यावर भर कमी प्रमाणामध्ये व्हायरस येऊ शकतो. हे असं वाण आहे की याला जास्तीत जास्त रोगाचा अटॅक होऊ शकत नाही. त्या पर त्याच प्रकारे आपण अशा वाहनाची निवड करावी, जेणेकरून की आपला फायदा होईल आणि आपल्याला भरपूर उत्पन्न या माध्यमामधून मिळेल. अशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त मल्चिंग पेपरवरच लावण्याची आपण गरज असते, कारण यामधून जो मजुराचा खर्च आहे तो मजुराचा खर्च कमी होतो. जे निंदायला जे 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 तण येणार आहे या माध्यमामधून तण कमी येतो. मल्चिंग पेपरचा जे आहे यामुळे असे अनेक आपल्याला ड्रीपद्वारे जे मायक्रोन्यूट्रनचे खतं आहेत जे आपण देतो, हे त्या माध्यमामधून आपल्याला देता येतात. तर शेतकरी मित्रांनो, माझा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये करा, जरूर कळवा. कुठून कळविता, कुठून सांगता हे तुमचा तालुका आणि जिल्हा सांगा. तसे तर भरपूर कमेंट येतात. धन्यवाद.